भाड्याचे पैसे दिले नाही म्हणून विचारणा केल्याप्रकरणी राग मनात धरून युवकाचं अपहरण करून मारहाण केल्याची पोलिसात दिलेली फिर्याद बनाव असल्याचं समोर आलं. याबाबत पोलीस यंत्रणेकडून कमालीची गुप्तता पाळत योग्य दिशेने तपास करून यामागील गूढ उकललंय. सिद्धेश गावडे या युवकाने स्वतःचं अपहरण मारहाणीची खोटा बनाव करून एक पिक्चर स्टाईलनं नाट्य रचलं होतं. ही फिर्याद बनाव असल्याचं उघड झालं. यामुळे अखेर एडव्होकेट किशोर वरक यांना अडकवण्याचा सिद्धेश गावडेचा प्रयत्न फसला. तर पोलिसांनी एडव्होकेट किशोर वरक याच्यावर दाखल केलेले अपहरण आणि मारहाणीचे गुन्हे खोटे असल्याचं निष्पन्न केले. या घटनेनं सिंधुदुर्गात एकच खळबळ उडालेली आहे. पाहुयात नेमकं काय आहे हे प्रकरण. कुडाळ शहर परिसरात असलेल्या एका फ्लॅटचे भाडे दिले नाही याबाबत एडव्होकेट किशोर वरक यांना विचारणा केली असता भाड्याचे पैसे देतो असं सांगून कारमध्ये बसवून एडव्होकेट किशोर वरक आणि त्यांच्या झोके आणि गवस या दोन साथीदारांनी वाटेत मारहाण केली अशी फिर्याद सिद्धेश गावडे या युवकाने कुडाळ पोलिसात दिली होती. यावरच एडव्होकेट असीम सरोदे यांनी प्रतिक्रिया दिली, पाहूयात.
नमस्कार, मी ॲडव्होकेट असीम सरोदे. सामाजिक न्यायासाठी आणि सामान्य माणसांच्या मूलभूत हक्कांसाठी काम करणाऱ्यांना नेहमीच त्रास होत असतो. आमचे मित्र ॲडव्होकेट किशोर वरक हे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये अत्यंत प्रामाणिकपणे सामान्य माणसांच्या हक्कांसाठी काम करत आहेत. कायदा आणि सुव्यवस्था उत्तम पद्धतीची राहावी यासाठी पोलिसांना मदत करण्याची त्यांची भूमिका आहे. काही गुन्हे हे दाबले जातात काही राजकीय लोकांतर्फे, ते गुन्हे उघड करून त्यांची चांगल्या प्रकारे चौकशी व्हावी यासाठी किशोर वरक हे काम करत आहेत. जसं की कुडाळ चेंदवण येथे सिद्धिविनायक अंकुश बिडवलकर याची हत्या झाली होती आणि मागील दोन वर्षापासून ही हत्या होऊनही काही याच्यामध्ये धागेदोरे पोलिसांना सापडत नव्हते. चौकशीसुद्धा त्यांनी बंद केली होती. अशा वेळेस ती चौकशी ॲडव्होकेट किशोर वरक यांनी कायदेशीर दबाव आणल्यामुळे पूर्ववत सुरू झाली. पोलिसांनी खरं तर त्यांचे आभार मानायला पाहिजे की ॲडव्होकेट किशोर वरक यांच्यासोबत अनेकांनी काम करण्याची इच्छा त्याच्यामुळे व्यक्त केली. दुसरीकडे दीक्षा नाईक खून प्रकरणामध्ये सुद्धा ॲडव्होकेट किशोर वरक यांनी अतिशय मुद्देसूद कायदेशीर मुद्दे मांडलेले आहेत आणि त्याच्याबद्दल सुद्धा त्यांनी वरिष्ठांकडे तक्रार केली की या खुनाचा तपास झाला पाहिजे. म्हणजे सिंधुदुर्गामध्ये किंवा कोकणामध्ये कोणी कोणाचे कोणाचे खून करावे आणि त्याचा तपासच होणार नाही अशा प्रकारची पद्धती नसली पाहिजे, एवढंच किशोर वरक यांचं म्हणणं आहे. ते महाराष्ट्रातल्या सगळ्या लोकांचं म्हणणं आहे. त्यानंतर काही महिन्यांपूर्वी निवती पोलिसांनी किशोर वरक याला एका खोट्या रेपच्या किंवा मॉलेस्टेशनच्या लैंगिक अत्याचाराच्या केसमध्ये अटकवण्याचा प्रयत्न केला. फार मी व्यथित झालो तेव्हा की अशा पद्धतीने एखादं चांगलं काम करणाऱ्या माणसाला का अडकवण्याचा प्रयत्न पोलीस करत असतील.
आणि मग कधी कधी लक्षात येते की काही पोलीस अधिकारी हे राजकीय दबावाखाली वापरतात, राजकीय पंखांखालीच ते काम करतात आणि त्यामुळे तसे ते वागतात. सगळे पोलीस अधिकारी तसे नसल्यामुळे कायदा आणि सुव्यवस्था थोड्या प्रमाणात टिकून आहे असं आपण म्हणायला पाहिजे. मग किशोर वरकनी पुढाकार घेतला की सिंधुदुर्ग जिल्ह्यातील दारू व्यवसाय मोडकळीत आला पाहिजे. बेकायदेशीर दारू तयार करणं आणि विक्री करणं याच्यातून जे सामाजिक स्वास्थ्याचे लोकांच्या जीवनाला धोका निर्माण करणारे घटक निर्माण होतात ते नसले पाहिजे आणि जे बेकायदेशीर दारू निर्माण करून तयार करून विकण्याचा प्रयत्न करतात त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. यासाठी त्यांनी प्रयत्न केले तर काही पोलीस अधिकारी त्याच्या संदर्भात अत्यंत नाराजी व्यक्त करायला लागले. मग जर बेकायदेशीर दारू होऊ नये असा आग्रह कोणी धरत असेल त्याच्यामध्ये पोलिसांनी एवढं नाराज होण्याचं कारण काय? हे साधे प्रश्न आहेत. आणि याच्या पार्श्वभूमीवर आता किशोर वरक सातत्याने काम करत असल्यामुळे काही भ्रष्ट लोकांना त्याचा त्रास व्हायला लागलेला आहे आणि आता ॲडव्होकेट किशोर वरक यांना काही खोट्या चुकीच्या गोष्टींमध्ये अडकवण्याचा प्रयत्न सुरू झालेला आहे. काल रात्री किशोर वरक घरी नसताना त्यांच्या घरी कोणीतरी कॉन्स्टेबल कांबळे निवती पोलीस स्टेशनला ते बहुतेक अपॉइंटेड आहेत, ते का गेले होते याचं कारण काय आहे? बरं, ते गेले होते आणि मग दुसऱ्या दिवशीच काही संशयास्पद वस्तू त्यांच्या घराच्या आजूबाजूला सापडल्या असं पोलीस का म्हणत आहेत? आम्ही पोलीस कॉन्स्टेबल कांबळे तिथे का गेले याची चौकशी करण्याची मागणी करणार आहोत. पोलीस कॉन्स्टेबल कांबळेंच्या मोबाईल टॉवर लोकेशनची सुद्धा माहिती घेतली गेली पाहिजे. पोलीस कॉन्स्टेबल कांबळे यांना किशोर वरक यांच्या खानोली येथील घरी कोणी पाठवलं होतं, कोणाच्या आदेशाने पाठवलं होतं, त्याच्याबद्दल पोलीस स्टेशनमध्ये नोंद आहे का याची संदर्भातली सुद्धा चौकशी केली जाईल. कारण की कोणीही कोणाचं गुन्हेगारीकरण करू नये हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेचं वातावरण असलं पाहिजे, शांतता असली पाहिजे, तरच खरा विकास होणार आहे. आणि म्हणून ॲडव्होकेट किशोर वरक यांच्यासारख्या अनेक लोकांनी सत्याची बाजू घेऊन, न्यायाची बाजू घेऊन, कायद्याचा आदर करून आणि संविधानाच्या रक्षणासाठी काम करण्याची गरज आहे.
या घटनेनंतर स्थानिक ग्रामस्थ आणि त्या युवकाच्या पाठीशी राहिले. युवकाच्या फिर्यादीवरून बांदा आणि निवती पोलीस ठाण्याच्या पथकाने तपास सुरू केला. फिर्यादीने दिलेल्या फिर्यादीवरून संशयित ॲडव्होकेट किशोर वरक आणि इतर दोन जण अशा तिघांवर गुन्हा दाखल केला होता. याबाबतच आता पोलीस निरीक्षक निवती तथा तपासी अधिकारी भीमसेन गायकवाड यांनी प्रतिक्रिया दिली, पाहूया.
दिनांक सोळा दहा दोन हजार पंचवीस रोजी सिद्धेश गावडे, माड्याच्या वाडी येथे राहणारा, यांनी एक तक्रार दिली होती की चौदा तारखेला माड्याच्या वाडीच्या पुढे करमळगाव येथून ॲडव्होकेट किशोर वरक, झोरे आणि गवत या तिघांनी त्याला गाडीमध्ये बसून खानोली येथे नेऊन त्याला मारहाण करून मारहाण केली व दुसऱ्या दिवशी बांदा येथील चेकपोस्टच्या खाली त्याला नेऊन टाकलं. आणि दिनांक पंधरा दहा दोन हजार पंचवीस रोजी सिद्धेश गावडे हा तिथे मिळून आल्यानंतर त्यांनी वरती येऊन चेकपोस्ट येथील अंमलदार यांची मदत घेऊन त्याला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं करण्यात आलं होतं.
त्यानुसार त्याची आपण एफ आय आर घेतली. त्यांनी जशी फॅक्ट सांगितली त्याप्रमाणे आपण तपास केलेला आहे आणि लवकरच त्याच्याबाबत आपण कोर्टामध्ये आपण रिपोर्ट सबमिट करत आहोत. तपासाच्या फिर्यादीच्या ज्यांनी फिर्याद दिली त्या दृष्टीने तपास केलेला आहे. त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी क्लिअर झालेल्या आहेत. पण त्याबाबत आणखीन तपास असल्यामुळे मला जास्त सांगता येणार नाही, तर लवकरच मी कोर्टामध्ये रिपोर्ट सबमिट करत आहे. पोलिसांचं ते कामच आहे की फिर्यादीने जो जो फिर्याद दिली त्याप्रमाणे तपास करणं, त्याप्रमाणे आम्ही तपास केला आहे आणि तपास योग्य केला आहे. या कामी माननीय दहीकर एस पी सर यांनी सूचना दिल्याप्रमाणे मी स्वतः तपास अधिकारी, त्याच्यानंतर बांद्याचे झांजुर्णे साहेब पी एस आय आहेत ते, परत गणेश कराडकर सायबरचे, ए एस आय कांबळे, नितीन शेडगे, सुबोध माळगावकर आणि सचिन कुंभार ही माझी टीम होती. या टीमने मिळून आम्ही ते काम केलेलं आहे. या गुन्ह्यामध्ये बी एन एसचे एकशे नऊ, एकशे एकोणीस एक, एकशे सदोतीस दोन, एकशे सव्वीस दोन, तीनशे बावन्न, तीनशे एकावन्न तीन, तीन पाच असे बी असे कलम कलमानुसार गुन्हा नोंद आहे. पण फसवणुकीचा नाही आहे, किडनॅपिंग आहे त्याच्यामध्ये, हाफ मर्डर आहे आणि एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी घेऊन जाण्याचं हे आहे. लवकरच त्याचा उलगडा होईल. मी लवकरच कोर्टामध्ये सगळा तपास आणि माझा रिपोर्ट सादर करतो. एवढंच म्हणेल की सत्य समोर आलेलं आहे.
नेमका हा प्रकार उघड झाल्यावर वास्तव सिंधुदुर्गातील जनतेसमोर आले. आपल्याला नाहक गोवण्यात आलं होतं. अखेर सत्य जनतेसमोर आल्याची प्रतिक्रिया ज्यांच्यावर गुन्हे दाखल झाले आहेत ॲडव्होकेट किशोर वरक यांनी दिली आहे. तर आपल्याला या प्रकरणात सशर्त अटकपूर्ण जामीन मिळाल्याचा दावा त्यांनी केलाय. पाहूया.
नमस्कार, मी ॲडव्होकेट किशोर वरक. सिद्धेश प्रमोद गावडे या युवकाने दिनांक सोळा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी निवती पोलीस ठाणे येथे त्याला मारहाण, अपहरण व त्याचा खुनाचा प्रयत्न केल्याप्रकरणी माझ्यासह अन्य दोन व्यक्तींच्या विरोधात एफ आय आर क्रमांक पंचेचाळीस दोन हजार पंचवीसप्रमाणे गुन्हा नोंदवला होता. निवती पोलिसांच्या तपास चौकशी अंती सदर गुन्हा हा खोटा व खोडसाळ असल्याचे पोलिसांच्या लक्षात आले असून सिद्धेश गावडे यांनी स्वतःहून बनाव रचला होता हे तपासात समोर आले. मागील काही काळामध्ये मी सिद्धिविनायक बिडवलकर व दीक्षा बागवे यासारखी खून प्रकरणं बाहेर काढली होती. ह्या खून प्रकरणामध्ये काही पोलिसांचा तपास हा चुकीच्या पद्धतीने होत होता. त्याबाबत मी राज्य पोलीस महासंचालक, महिला आयोगाकडे तक्रारी दाखल केल्या होत्या. त्यामुळे काही राजकीय लोकांनी व काही भ्रष्ट पोलीस अधिकाऱ्यांनी सिद्धेश गावडे याचा साथीने माझ्या विरोधात खोटा बनाव रचला होता व मला अडचणीत आणण्यासाठी प्रयत्न करत होते. मात्र निवती पोलिसांच्या तपासामध्ये सदर संपूर्ण गुन्हा हा बनावट प्रकरणाचा असल्याचे समोर आले असून यामध्ये सिद्धेश गावडेसोबत अजून अन्य कोण व्यक्ती होत्या, त्यांना मदत करण्यासाठी अजून कोणत्या व्यक्तीने मदत केली हे समोर येणं फार गरजेचं आहे. तसेच सिद्धेश गावडे याविरुद्ध पोलिसांची दिशाभूल करणे व माझ्याविरुद्ध खोटी एफ आय आर नोंद करणे याबाबत त्याच्यावर कायदेशीर कारवाई होणेही गरजेचं आहे आणि तशा पद्धतीने माझी मागणी आहे.